नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निष्पक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर विद्यार्थी, मी फेब्रुवारी मार्च 2026च्या इयत्ता 10वी व इयत्ता 12वी परीक्षेस परिपूर्ण अभ्यास करूनच सामोरे जाईन. मी उत्तीर्ण होण्यासाठी परीक्षेत कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करणार नाही किंवा परीक्षेपूर्वी गैरमार्गाचा विचारही करणार नाही. जर कोणी गैरमार्गाचा विचार करत असेल तर त्यास गैरमार्गापासून परावृत्त करेन. परीक्षेला सामोरे जाताना मंडळ सूचनांचे व नियमांचे काटेकोरपणे पालन करेन. मी सातत्याने अभ्यास करेन व प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव करेन. तसेच परीक्षेत आत्मविश्वासाने, निर्भीडपणे, तणावविरहित सामोरे जाईन व चांगल्या गुणाने उत्तीर्ण होऊन माझ्या शाळेचे, माझ्या आईवडिलांचे व गुरुजनांचे नाव उज्ज्वल करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. नागरिक गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की आपल्या गावात इयत्ता 10वी व इयत्ता 12वीच्या परीक्षेदरम्यान कॉपी किंवा इतर कोणताही गैरप्रकार होऊ देणार नाही.
सर्व विद्यार्थ्यांना कॉपी करण्यापासून परावृत्त करू. यासाठी परीक्षेदरम्यान आम्ही जागरूक राहून मंडळाच्या कॉपीमुक्त अभियानात सक्रिय राहू. मंडळाचे कॉपीमुक्त अभियान यशस्वी करून आपले गाव कॉपीमुक्त करू. तसेच शिक्षण क्षेत्रातील या अपप्रवृत्तींना कायमचा आळा घालू. जय हिंद, जय महाराष्ट्र. की माझे संपूर्ण कुटुंब, गाव 26 जानेवारी 2027 पर्यंत साक्षर करेल. मी स्वतः असाक्षर राहणार नाही आणि इतरांना असाक्षर राहू देणार नाही. मी माझ्या कुटुंबातील सदस्य, मित्र आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीला वाचन, लेखन व संख्याज्ञान शिकण्यासाठी प्रयत्न करेन. मी किमान 2 असाक्षर व्यक्ती साक्षर करण्यासाठी प्रचार प्रसार करीन. मुलगा असो वा मुलगी, स्त्री असो वा पुरुष, सर्वांना समान शिक्षण मिळावे यासाठी मी प्रयत्नशील राहीन. राज्याचे 100% साक्षरतेचे ध्येय गाठण्यासाठी मी माझे सर्वतोपरी व निरंतर योगदान देईन. मी स्वतः शिकेन आणि इतरांना शिकण्यास मदत करेन, त्यामुळे समाज प्रगती करू शकेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उल्हास.